पावसामुळे कोकणातील धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली. उन्हाळ्यामध्येच धरण overflow झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. ratnagiri शहराला पाणी पुरवठा करणारं शीळ धरण भरलं असून धरणाच्या कालव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागले. त्यामुळे आता ratnagiri शहरवासियांची पाण्याची चिंता मिटली आहे.
ऐन मे महिन्यामध्ये एकतर धरणं कोरडी ठाक पडलेले असतात किंवा त्यांच्या पाणी पातळीमध्ये कमालीची घट झालेली असते. पण यंदाचा मे महिना मात्र याला अपवाद आहे. याचं कारण असं आहे की मान्सूनपूर्व पावसानं जोरदार बॅटिंग केली आणि त्यात वेळेआधीच मान्सून यंदा राज्यात दाखल झाला. त्यामुळं धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे किंवा जी छोटी धरणं आहेत ती अगदी ओसंडून वाहत आहेत. हे शीळ धरण आहे ratnagiri तालुक्यातलं, ratnagiri जिल्ह्यातलं आणि याच धरणामधून ratnagiri शहराला वर्षभर पाणी पुरवठा होत असतो. सध्याच्या घडीला हे धरण पूर्णपणे पूर्ण क्षमतेनं अर्थात 100% भरलंय आणि त्याच्या कालव्यातून वाहणार हे पाणी आहे. सध्या जर आपण चित्र बघितलं तर पावसानं काहीशी विश्रांती घेतलेली आहे, पण मागच्या 8 ते 10 दिवसांमध्ये जो काही पाऊस बरसला, जो काही मान्सूनपूर्व पाऊस कोसळला, त्यामुळं हे धरण ओसंडून वाहताना दिसतंय आणि परिणामी ratnagiri शहराला जी पाण्याची गरज आहे किंवा याच्या पुढचा जो वर्षभर पाण्याची चिंता आहे ती मिटलेली आहे. अद्यापही एका अर्थानं जून महिना सुरू झाला नाहीये आणि मला वाटतं कदाचित असं चित्र म्हणजे धरण ओसंडून वाहण्याचं चित्र अगदी ऐन मे महिन्यामध्येच मागच्या काही वर्षांमध्ये तरी पहिल्यांदाच अनुभवायला मिळतंय. पण याबद्दल किंवा धरण ओसंडून वाहत आहे, पूर्ण क्षमतेने भरलंय, याबद्दल नागरिकांमधून लोकांमधून मात्र समाधान व्यक्त केलंय आणि अगदी काही दिवसांमध्ये या कालव्यामध्ये किंवा धरणावरती एन्जॉय करण्यासाठी, भेट देण्यासाठी किंवा हा कालवा पाहण्यासाठी धरण ओसंडून भरलंय हे पाहण्यासाठी लोकांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी होईल. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, शीळ धरण, ratnagiri.